मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, ही ब्रेकिंग न्यूज आपणासाठी आनंददायक असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला आजच्या मुख्य बातमीकडे आपण वळूया आणि स्पष्टीकरण करूया. आजची मुख्य प्रमुख बातमी, आनंदाची खुशखबर. आजची आनंदाची खुशखबर, मूळ पगार मध्ये वाढ होणार, मंत्रिमंडळाचा निर्णय मंजूर, दहा वर्षाचा निश्चित झाला पगार, दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आनंददायक बातमी, ब्रेकिंग न्यूज आहे. कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगार वाढणार या संदर्भात कॅबिनेट मंत्रिमंडळाचा निर्णय मंजूर झाला आहे. कर्मचाऱ्यांचा दहा वर्षाचा पगार निश्चित झाला असून कॅबिनेट मंत्रिमंडळाने या संदर्भात कोणता निर्णय घेतला त्या संदर्भातील दहा वर्षाचा पगार निश्चित झाला आहे. तर बेसिक पगारामध्ये किती वाढ होणार? चला तर उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कॅबिनेट मंत्रिमंडळाने पुढील दहा वर्षाचा पगार निश्चित केला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने म्हणजेच भारत सरकारने पन्नास लाख कर्मचारी आणि एकोणसाठ लाख पेन्शनधारकांसाठी थेट फायदा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्स ला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा पुढील दहा वर्षाचा पगार म्हणजेच वेतन निश्चिती निश्चित झाला आहे. पन्नास लाख कर्मचारी आणि एकोणसाठ लाख पेन्शनधारकांना झाला मोठा वेतन लाभ. वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्यानंतर संरक्षण सेवा सह कर्मचाऱ्यांना सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि एकोणसाठ लाख पेन्शनधारकांना मोठा लाभ मिळणार आहे. आणि याबाबत केंद्रीय अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट सांगितले की वेतन आयोगाकडून पगार संदर्भात शिफारशी आल्यानंतर त्या केंद्र सरकारकडून मान्य होतील, तेव्हा त्या शिफारशी लागू होतील. वेतन आयोग लागू होत असताना महागाई भत्त्याची प्रक्रिया कशी असेल याकडे कर्मचाऱ्यांचे आणि महागाई भत्त्याकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे आणि ही भत्त्याची प्रक्रिया कशी असेल याकडे कर्मचारी अगदी कर्मचारी वर्गांचे लक्ष लागले आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीत आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात अटींना अखेर मंजुरी मिळाली आहे. अठरा महिन्याच्या आत सरकारकडे शिफारसी सादर करणार आहेत आणि त्यानंतर वेतन वाढ बाबत निर्णय घेतला जाणार आहे. किती वाढ होणार पगारामध्ये पाहूया. सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार, चला पाहूया. पगारवाढीचे एक निश्चित सूत्र तयार केलेले असते असून पगारवाढीमध्ये फिटमेंट फॅक्टरची भूमिका महत्वाची असते. सातव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न पट होता. त्यावेळी मूळ वेतन हे सहा हजारावरून एकूण अठरा हजार रुपयापर्यंत करण्यात आले. यावेळी दोन पॉईंट सत्तेचाळीस फिटमेंट फॅक्टर लागू केला तर मूळ कर्मचाऱ्यांचा पगार सुमारे चाळीस हजार रुपये पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ पाहिले तर सध्याचे मूळ वेतन अठरा हजार असेल तर आणि फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तेचाळीस पट लागू केला तर बेसिक पगार हा चार हजार चार हजार म्हणजेच चार हजार चार चौवेचाळीस हजार चारशे साठ रुपये होईल. तर फिटमेंट फॅक्टर किती कमी झाला तरीही वेतन वाढ ही होऊ शकते, पण कमी होऊ शकते. नियमानुसार वेतन वाढ किती होणार हे पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पगारात बेसिक पगार, घर भाडे, महागाई भत्ता आणि इतर भत्त्यांचा समावेश असतो. महागाई भत्ता सतत बदलणारा घटक असतो. घर घर भाडे भत्ता वेगवेगळ्या शहरानुसार वेगवेगळा असतो. मेट्रो शहरामध्ये कर्मचाऱ्यांना बेसिक पगाराच्या तीस टक्के, टियर टू शहरामध्ये कर्मचाऱ्यांना वीस टक्के, तसेच टियर थ्री मध्ये कर्मचाऱ्यांना दहा टक्के घर भाडे भत्ता मिळतो. हे सर्व भत्ते मिळून एकूण पगार मिळत असतो. पगार वाढ मिळणार आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना भरगच्च पगार होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.